शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज यशोगाथा या कार्यक्रमात आपण आलोय डोर्लेवाडी बारामती या परिसरामध्ये आणि एक तरुण डाळिंबाची अतिशय चांगल्या तंत्रज्ञानयुक्त अशी शेती करतोय. तर खूप चांगलं नियोजन केलेलं आहे त्यांनी या बागेचं आणि तुम्ही बघताय तर अतिशय फ्रेश माल त्यांच्या या बागेमध्ये आहे. पावसाची संपूर्ण महाराष्ट्रभर परिस्थिती आहे मित्रांनो, पण तरीही या शेतकऱ्यानं, या तरुण शेतकऱ्यानं अतिशय चांगल्या प्रकारे या डाळिंब पिकाचं व्यवस्थापन केलेलं आहे आणि या व्यवस्थापनातून आज ते चांगल्या प्रकारचं डाळिंबाचं पीक घेत आहेत. तर आज आपण त्यांच्याकडून समजून घेणार आहोत की एवढ्या पावसाच्या परिस्थितीमध्ये सुद्धा त्यांनी डाळिंबाचं कसं व्यवस्थापन केलं आणि या व्यवस्थापनातून आज त्यांना कशा प्रकारे फायदा मिळतोय याविषयीची माहिती. नमस्कार सोमनाथराव.
नमस्ते नमस्ते.
तर सुरुवातीला आपला परिचय करून द्या.
माझं नाव सोमनाथ हरिचंद्र बनकर, राहणार डोर्लेवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
बरोबर. सोमनाथराव, आता आपण या तुमच्या या डाळिंबाच्या बागेमध्ये आपण आलेलो आहे, तर कशी आहे परिस्थिती आज डाळिंबाची?
सध्या आता पाऊस सगळीकडे चालू आहे, अख्ख्या म्हणजे महाराष्ट्र आणि टोटल म्हणजे बाहेर पण चालू आहे, आउट ऑफ पण.
बरोबर.
तर बाहेरचं जे एक्सपोर्ट आहे तर ते पावसामुळे टोटली थांबलेलं आहे.
बर.
तर त्याच्यामुळे सध्या आता मार्केट डाऊन झालेलं आहे.
बर.
म्हणजे असं आहे, म्हणजे इतक्या क्वालिटीचा माल काढून पण सध्या आता म्हणजे पाहिजे त्या पटीत रेट मिळत नाहीये.
हा हा
सध्या आता ह्या फळांची साईज आहे 250-300 ग्रॅम, म्हणजे जवळजवळ हा माल आहे ना 200 ग्रॅम प्लस चाललेला आहे.
हा.
मग ह्या मालाला सध्या तर म्हणजे ॲव्हरेजली जर रेट जर पकडायचा म्हणलं तर आपल्याला साधारण एक जास्त पण नकोय, 130 ते 150 ही सरासरी पडायला पाहिजे होती.
हा. बर.
पण सध्या तर ते सरासरी पडत नाहीये.
हा.
जर आता आम्ही मागच्या 3-4 दिवसापूर्वी लातूर मार्केटला माल नेला होता.
बर.
तर साधारण एक 20 कॅरेट माल नेला होता.
हा.
तर तिथं ॲव्हरेजली आपल्याला 85 रुपये रेट पडलेला आहे.
बर.
आणि आता सध्या आपण आज हार्वेस्ट केलेला आहे गुलटेकडी मार्केटला नेण्यासाठी माल.
बर.
तर आता त्याची आता बघूया उद्याच्याला काय मार्केटने विक्री होते.
हा.
तर म्हणजे अशा प्रकारे म्हणजे सध्या मार्केटची परिस्थिती आहे.
हा.
आणि ह्या वर्षी इतकं म्हणजे संकट, भयान संकट होतं की पाऊस, अतिवृष्टी ह्या संकटातून म्हणजे जे स्प्रे लागतात ते डबल ह्या वर्षी स्प्रे गेलेले आहेत.
बर.
म्हणजे समजा एक एकराचा माल जर तुमचा जर एक 70-80 हजारात जर हार्वेस्ट होत असेल तर तो डबल गेलेला आहे.
हा.
म्हणजे औषधाचे 50 स्प्रे लागत असतील तर ते 100 स्प्रे म्हणजे गेलेले आहेत ह्या वर्षी.
हा. बर. हा.
त्यामुळे कॉस्टिंग खर्च वाढलेला आहे टोटली.
हा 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 म्हणजे की तुमचा खर्च डबल झाला थोडक्यात.
हा डबल खर्च झाला आहे.
बर. मग आता सध्या परिस्थितीला कसं नियोजन झालं तुमचं, म्हणजे की किती दर तुम्हाला अपेक्षित होता आणि सध्या परिस्थितीला म्हणजे या वातावरणामुळे तुम्हाला किती अतिरिक्त खर्च झाला आता?
अतिरिक्त खर्च म्हणजे असं झालाय की आता आपलं मागच्या वर्षी ह्याच प्लॉटमध्ये एक साधारण 40 हजारामध्ये माल हार्वेस्ट झाला होता टोटल.
हा. बर.
पण ह्यावेळेस माझ्या अंदाजे कमीत कमी 70 ते 80 हजार रुपये खर्च जाईल औषधाचा.
बर.
आणि त्यात अजून ऍडिशनल खर्च वाढलाय का आपण वरनं क्रॉप पेपर झाकला होता, तर त्याचा एक साधारण आम्हाला एक 26-27 हजार रुपये खर्च आलेला आहे आता.
बर.
म्हणजे अर्धा एकरचा आपला प्लॉट आहे हा, तर त्याला तो खर्च आलेला आहे.
बर. बर. हा.
म्हणजे आम्हाला अपेक्षित उत्पन्न होतं की बाबा म्हणजे 150 रुपये तरी रेट मिळावा, पण तेवढा रेट नाहीये सध्या मिळत.
हा, बर बर बर. आता आहे या रेटनं तुम्हाला म्हणजे तुमचा खर्च किंवा तुम्हाला अपेक्षित नफा मिळतोय का?
सध्या तसा विचार जर केला बाकीच्या पिकांमध्ये आणि डाळिंब पिकामध्ये तर मग डाळिंब पीक तसं परवडत आहे.
हा हा
म्हणजे बाकीचं आता तुम्ही जर केलं तरकारी तर तरकारीमध्ये मार्केट वाढतंय 8 दिवस, महिनाभर मार्केट परत पडतंय, त्यामुळे ते पीक सध्या परवडत नाही.
हा
मग डाळिंब जरी तुमचं जरी एक 70-80 रुपये किलो जरी गेलं तरी एकरी नाही काय म्हणलं तरी एक 3 ते 4 लाख रुपये शिल्लक राहतात खर्च जाऊन, 3 तर लाख शिल्लक राहतात.
हा, खर्च जाऊ. बर,
म्हणजे ऊसाच्या पिकापेक्षा तर हे चांगलं पीक आहे,
बरोबर. फक्त तुम्हाला 6 महिने याची अतिशय चांगल्या पद्धतीने निगा राखायची, काळजी घ्यायची.
काळजी घ्यावं लागते.
तर आता कसं व्यवस्थापन केलं तुम्ही? बहार कधी धरला आणि याची छाटणी कधी केली?
याचं आपण नियोजन म्हणजे आधी केलं, म्हणजे मागच्या वर्षीचा जो माल आहे तो आपला गणपतीत हार्वेस्ट झाला होता, तो पासून आपण बेड फोडले सुरुवातीला, आधी माल तुटला की ते सुरुवातीचा 2024चा माल तुटल्यानंतर बेड फोडून पूर्ण खत घातलं बेडमध्ये आणि बागातलं वॉटर सोट वगैरे सगळं काढून घेतले.
बर. हा हा, बर. हा, हम्म हम्म,
आणि नंतर रेस्ट पिरियडला बाग सोडले एक 4 महिने.
बर.
4 महिने सोडल्यानंतर परत आपण फेब्रुवारीमध्ये ताना सोडली बाग.
हा,
फेब्रुवारीमध्ये पाणी पूर्ण बंद केलं बागेचं टोटली.
बर. हा,
आणि साधारण एक 20 फेब्रुवारीला आपण इत्रेल मारलं होतं.
बर
20 फेब्रुवारीला इत्रेल मारल्यानंतर एक 10 दिवसात पानगळ झालेली टोटल.
बर
आणि 1 तारखेला आपण परत पाणी चालू केलेलं, म्हणजे छाटणी करून 1 तारखेला पाणी, 1 मार्चला, 1 मार्च 2025 ला पाणी आपण चालू केलेलं आहे.
बर बर. सोमनाथराव, म्हणजे की अतिशय जास्त माल आहे आपल्या या झाडांवरती, पण कुठलंही झाड असं स्ट्रेसमध्ये दिसत नाही. तर म्हणजे की काय गमक आहे या गोष्टीचं? कारण काही भागामध्ये आपण बघतोय की झाडं सुकली जातात, वाळली जातात किंवा त्या झाडावरती तजेलदारपणा राहत नाही, परंतु आपल्या झाडावरती खूप चांगला तजेलदारपणा एवढा माल असून सुद्धा काय म्हणजे काय तुम्ही याच्यामध्ये उपयोग केलाय कुठल्या गोष्टीचा?
सध्या या शेतीचं गंमत असं आहे की मी ह्या प्लॉटमध्ये आपल्याकडे आधी द्राक्ष होते बँगलोर पर्पल, त्या द्राक्षासाठी आपण टोटली केमिकल बंद केलं.
बर बर
6 वर्ष आपण विदाऊट केमिकल द्राक्ष पिकवली होती या शेतीमध्ये.
बर. हा
आणि सध्या आम्ही ह्या शेती म्हणजे ह्या मातीचा आपण पीएच चेक केला किंवा सेंद्रिय कर्ब चेक केला आम्ही, तर त्याचा जवळपास आपल्याला 0.90 पर्यंत आलेला आहे.
हा, बर.
म्हणजे आपल्याला 1%च्या ज्या वर सेंद्रिय कर्ब जाईल त्यावेळेस तुम्हाला शेतीत म्हणजे कोणतंही रासायनिक टाकायची गरज पडणार नाहीये.
हा,
आणि सध्या आपण आता हे जे बहाराला जे आपण खतं जे वापरतोय ते 50% सेंद्रिय आणि 50% केमिकल, हे अशा प्रकारचं नियोजन करतो आहे.
बर.
आणि दुसरा असा विषय आहे की खालून जे आपण आता मटेरियल वगैरे जे देतोय ते धन्वंतरी कंपनी जे आहे, म्हणजे त्या कंपनीचं नाव आहे Dhanvantari distributors private limited Satara, त्या कंपनीचा आपण प्रोम वापरलेला आहे, परत ग्रॅन्युल्स वापरलेला आहे, त्याच प्रकारे RPS 76, बॅक्टोरिच, म्हणजे अशा प्रकारे त्यांचे उत्पादन एक नंबर क्वालिटीचे आहेत, ते आपण सध्या आता यूज करतो आहे.
हम्म हम्म, बर बर.
त्याच्यामुळे ही क्वालिटी तर आपल्याला दिसून येते सध्या आता.
हा हा हा
झाडं त्याच्यामुळे ट्रेस नाही आहेत, झाडाची पांढरे मुळे चांगले चालते. निमॅटोड म्हणजे आहे निमॅटोड, पण एक 5 ते 10% निमॅटोड आहे बागेमध्ये.
हा. बर बर बर. म्हणजे एवढ्या फळांना त्यांनी म्हणजे की झाडाला जशी प्रतिकार शक्ती पाहिजे तशी दिलेली आहे.
हो हो हो, दिलेली आहे.
बरोबर. आता काही भागामध्ये आपण बघतो किंवा काही तज्ज्ञ पण सांगतात की तण देई धन, म्हणजे की तण तसंच ठेवलेलं असतं, परंतु आपल्या बागेमध्ये अतिशय स्वच्छता आहे. तर मग याचा काय तुम्हाला फायदा जाणवला का?
याचा फायदा असा म्हणजे म्हणजे माझ्या दृष्टिकोनातून म्हणजे एक आहे की इथं सध्या म्हणजे सर्प जास्त फिरतात.
हा.
सर्प फिरण्यामुळे आपण हे बाग पूर्ण टोटली म्हणजे तण विरहित केलेले आहे.
बर बर.
म्हणजे त्याच्यामुळे आपण तण ठेवलेलं नाहीये. आणि समजा तण जर ठेवायचं म्हणलं तर तुम्हाला ते ब्रश कटर मारावा लागतो.
हा.
ब्रश कटर मारलं की तुम्हाला म्हणजे ते स्वतःचा ब्रश कटर पाहिजे. भाड्याने जर ब्रश कटर मारायचा म्हणलं तर एकरी साधारण काहीतरी एक 4 ते 5 हजार रुपये घेतात.
हम्म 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 हम्म
मग तो एकदा मारल्यानंतर परत 8 ते 10 दिवसात परत मारावा लागतो. त्यामुळे तो खर्च जास्त वाढला जातो.
हम्म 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 हम्म.
मग त्याच्यामुळे आपण हे सध्या तर म्हणजे खुरपूनच घेतलेलं आहे.
बर बर बर.
म्हणजे मला पण असं एक शेतकऱ्यांना सांगायचं बघा, काही शेतकरी म्हणतात की बाग खुरपल्यानंतर मुळे तुटल्यानंतर मालाची साईज घेत नाहीये.
म्हणजे सगळी बाग हम्म हम्म हम्म
तर म्हणजे हे एक मी उदाहरण दाखवू शकतो की बाबा खुरपल्यानंतर बी साईज घेऊ शकते.
हम्म हम्म
आज ह्या माळाची जर साईज बघितली आपण तर हे जवळपास 400 प्लस डाळिंब आहे.
हम्म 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 हम्म
म्हणजे असं तुम्ही कोणतंही झाड बघा की त्याच्यावर म्हणजे 250 प्लसच माल आहे. आता ह्या झाडावर पण बघा लोड किती, जवळपास 1 कॅरेटचा लोड आहे.
हम्म हम्म
म्हणजे साधारण 250, 300, 350 अशी साईज आहे.
हम्म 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 हम्म. आणि ग्लेजिंग पण खूप चांगलं आहे. तर हा
हो, लस्टर चांगले आहे बागेला. दुसरं म्हणजे लस्टर काय आहे, कारण आपण वरनं क्रॉप पेपर झाकला होता.
हा.
मग आता माल हार्वेस्ट करायचा म्हणून आपण क्रॉप पेपर काढलेले एक 10 दिवस झाले, त्यामुळं लस्टर आहे बागाला.
बर बर. क्रॉप कव्हरचा जसा खर्च होतो तसा त्याचा फायदा होतोय का?
100% फायदा होतोय.
हा
100% फायदा होतोय. कारण का, कारण आता सध्या क्लायमेट एकसारखं राहिलेलं नाही.
हा
कधी टेम्परेचर जास्त वाढतंय, कधी कमी होतंय.
हा.
तर क्रॉप पेपर झाकल्यामुळे तुमचं ते टेम्परेचर ते मेंटेन राहतंय जवळपास, म्हणजे 50% मेंटेन राहतंय.
बर बर. हा हा हा. मग त्याच्यामुळे ते क्वालिटी फळामध्ये चांगली दिसते तुम्हाला.
त्यामुळे हा बरोबर आहे.
क्रॉप कव्हर किती वर्ष टिकतो, किती बहाराला टिकतोय?
एक साधारण 3 बारापर्यंत टिकतो मिनिमम.
बर बर बर. हा, आता मला सांगा, तुम्ही सुरुवातीला सांगितलं की बाजारपेठ आता त्या पद्धतीची नाही पावसामुळं, तर म्हणजे काय कारण आहे की म्हणजे एक्सपोर्ट चालू नसल्यामुळं तुम्हाला हा त्रास होतोय का, काय प्रकार आहे आता?
सध्या डाळिंब जे आहे तर ते उत्तर भारतात जास्त खाल्लं जातं.
हा.
म्हणजे हे तर उत्तर भारतात जास्त खाल्लं जातं, पण आता सध्या ते त्या उत्तर भारतामध्ये पावसाचं प्रमाण जास्त आहे.
हम्म हम्म
म्हणजे पाऊस जास्त पडतोय की म्हणजे ढगफुटीच होते जवळपास.
हम्म. बरोबर.
म्हणजे गावाचे गावच पाण्याखाली जातात ते टोटली.
हा हा हा. आणि नद्यांना पण पूर आलेले आहे सगळं.
आणि नद्यांना भरपूर पूर येतोय. परत ट्रॅव्हलिंगचा प्रॉब्लेम होतोय रोड वगैरे बंद झाल्यामुळे.
हम्म हम्म.
आणि जो माल जो बाहेर जाणार आहे, एक्सपोर्ट होणार आहे, तो समुद्राची भरती ओटी बघूनच ते जहाजा वगैरे सोडल्या जातात.
बर बर.
त्यामुळे त्याचा मार्केटचा इफेक्ट बराच पडतोय आता सध्या.
बरोबर, त्याच्यामुळे आता तुम्हाला दरामध्ये या गोष्टीचा फटका बसलेला आहे. या झाडावरती तुम्ही फळं कशी मेंटेन केली?
या बागेमध्ये आपण आता जवळपास म्हणजे दोनदा माल थिनिंग केलेला आहे.
बर.
तर दोनदा थिनिंग म्हणजे सुरुवातीला सेटिंग झाल्यानंतर एकदा थिनिंग केला होता माल.
बर.
तर म्हणजे बारीक म्हणजे असं जे वाकडा होता ते माल सगळा टोटली काढलेला आहे आपण.
हा हा.
आणि म्हणजे सिलेक्टेड माल ठेवलेला आहे.
बर.
परत नंतर मागच्या महिन्यामध्ये जास्त लोड वाटायला लागला म्हणून त्यावेळेस पण आपण जी बारीक माल राहिला होता साधारण 50 ग्रॅमची गोटी ते टोटली सगळे काढून घेतलेले आहे.
हा. बर.
अशा प्रकारे म्हणजे सिलेक्ट म्हणजे अजून यातला माल कमी करायला पाहिला होता.
हा.
तसं झाडाच्या मानाने हा लोड भरपूर झालेला आहे.
हा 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 हा.
कारण झाड आहे फक्त हे 2 वर्षाचं, 24 महिन्याचं झाड आहे.
बर. हा. आणि या कुठल्या जातीचं झाड लावले तुम्ही?
हे साधा भगवा आहे.
हा.
आपली म्हणजे घरचीच नर्सरी आहे, बनकर हायटेक रोपवाटिका म्हणून नर्सरी आहे.
बर. बर.
तर त्या आपण एका प्लॉटमध्ये राहुरीवरनं रोपं आणली होती, त्या प्लॉटमध्ये लावली होती आणि त्या प्लॉटमध्ये गोटी बांधून आपण हे दुसऱ्या प्लॉटमध्ये पण हे आता रोपं लावलेले आहेत.
हा. बर. बर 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 बर. आता साधारण दुसऱ्या वर्षाची बाग आहे तुम्ही म्हणताय, आणि कसं आता मार्केट चालू आहे त्या पद्धतीनं तुम्हाला खर्च किती झाला आणि यातून तुम्हाला अपेक्षित किती उत्पादन मिळणार आहे आता?
हो, सध्या आता आपला खर्च 90 ते 95 हजाराच्या आसपास जाईल.
बर.
म्हणजे तेवढं 100% जाणारच आहे, कारण औषधांचे यंदा डबल स्प्रे गेलेला आहेत.
हम्म. बर.
तर मग आम्हाला अपेक्षित पण आहे कमीत कमी एक बाबा 4 लाख तरी मिळावं.
हा हा
4 लाख जर समजा उत्पन्न मिळालं तर त्यातून समजा 1 लाख जर वजा झाले, हे खर्च वजा जाता, तर 3 लाख रुपये आम्हाला शिल्लक राहतील अशी अपेक्षा आहे.
हा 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 हा. आणि फळ पण खूप चांगल्या प्रकारचे आहेत. वेगवेगळ्या मार्केटमध्ये पण तुम्ही जाता, आता लातूरचं मार्केट तुम्ही सांगितलं, तर म्हणजे की शेतकऱ्यांनी कसं नियोजन करावं या डाळिंब बागेचं?
हो हो हो. शेतकऱ्यांनी सध्या नियोजन असं आहे की बाबा तुमची माती कोणत्या क्वालिटीची आहे, जमीन कोणत्या प्रकारची आहे, आपल्या जमिनीमध्ये पाण्याचा निचरा किती प्रमाणात होतो, किती पाऊस पडल्यानंतर पाणी किती वेळ जमिनीत राहील, हे नियोजन म्हणजे सगळं बघूनच तुमचं माल म्हणजे डाळिंब बाग लावली पाहिजे.
हम्म. हा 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 हा.
पण सध्या तर ट्रेंड असा चालू आहे की बाबा डाळिंबीचे जास्त पैसे होतात म्हणून बाबा कोणी बी डाळिंब लावते आणि कुठल्या पण शेतामध्ये लावते.
हम्म हम्म.
एक मी असं सांगतो की डाळिंब लावा, लावण्याबद्दल दुमत नाहीये माझं. डाळिंब हे पीक फायदेशीरच आहे, असताना ते कोरडवाहू फळपीक आहे.
हम्म. हम्म.
तुम्हाला जरी म्हणजे कमी खर्चात पण येऊ शकतं आणि जेवढं तुम्ही जास्त खर्च तेवढी क्वालिटी पण निघू शकते.
हा हा हा
अशा प्रकारे जो म्हणजे आपण नियोजन करू शकतो.
हा
पण एक आहे की बाबा तुम्ही आधी रानाची क्वालिटी बघा आणि मगच लागवड करा, कारण या पिकाला पाणी जास्त चालत नाहीये, पाणी कमी लागतं.
हा हा हा. हा.
म्हणजे मोजक्याच पाण्यावरचं हे पीक आहे.
बरोबर. आता ही जी जमीन आहे ही कशा प्रकारची आहे?
ही जमीन टोटली मुरमाड आहे.
हा.
म्हणजे मुरमाड आणि चुनकड पण थोडा आहे, 10% चुनकड आहे मातीमध्ये.
बर.
म्हणजे आता फक्त एवढाच विषय आहे की पाणी राहत नाहीये.
हा हा.
तुमचा किती जरी पाऊस झाला तर टोटल सगळा निचरा होतो पाण्याचा अख्खा टोटल.
बर बर.
म्हणजे आपण असा पाऊस बंद झाला की लगेच चालू शकतो या मातीमध्ये.
बर, आणि उतार पण आहे जमिनीला.
उतार पण आहे, ढाळ दिलेला आहे टोटल आपण जमिनीला एका साईडला.
बर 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 बर. आणि तुम्ही कॅमेरा पण लावलेला आहे इथं, तर मग त्याचं काय सांगू शकाल?
हो हो हो. कॅमेरा असा लावलाय की बाबा चोरीचं प्रमाण जास्त आहे इथं, म्हणजे पारधी समाज वगैरे जास्त आहे, त्यामुळे चोरीचं प्रमाण जास्त राहतंय.
बर. हा.
मग आपण एवढं कष्ट करायचं ना, त्यांनी समजा 10 कॅरेट नेली, आज बाजार भावाला जर 1,500 रुपयाला कॅरेट पडतोय मिनिमम, तर 10 कॅरेट जर गेलं तर जवळ आपलं 25-30 हजार रुपयाचं नुकसान आहे.
हम्म.
त्यासाठी आपण ते कॅमेरा टाकलेला आहे.
हम्म.
कॅमेरा टाकण्याचा उद्देश की हा चोरीचाच.
हम्म.
मग आता समजा त्यात आपण नाईट विजनचा पण कॅमेरा आहे, पण नाईटला एवढं काय दिसत नाहीये, पण त्या कॅमेराला सेन्सर आहेत.
हम्म. हा.
म्हणजे त्याचा एरियामध्ये जवळपास म्हणजे 200 फुटाचा त्याचा एरिया आहे, 200 फूट गोल राऊंड मध्ये.
हा. हा.
तर त्या राऊंड मध्ये जर माणूस व्यक्ती आला तर त्याचा सेन्सर वाजतो, म्हणजे सायरन वाजतो.
हा. हा. हा.
मग आपल्या ते मोबाईलला दिसतं, ते आपण मोबाईल त्याला कनेक्ट केलेला आहे. घरी आपल्याला बसल्यानंतर कळते का बागेत कोणतरी आलेलं आहे,
हम्म, हम्म, हम्म.
मग आपण लगेच येऊ शकतो प्लॉटमध्ये.
हा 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 हा. म्हणजे एका माणसाचं ते चांगल्या प्रकारे काम करतंय.
हो हो हो.
बरोबर. तर म्हणजे आता किती माल आतापर्यंत तुटलाय?
माल सध्या आपला म्हणजे 50 क्रेट तोडलेला आहे माल आता.
बर.
म्हणजे 2 लाईनलाच आपले 50 क्रेट, 3 लाईनला 50 क्रेट निघलेले आहेत आपले.
हा हा हा.
म्हणजे झाडावर जवळपास 1 कॅरेटचा ॲव्हरेज पडतोय आपल्याला आता सध्या चालू घडीला.
हा हा हा. किती बाय किती अंतर आहे लागवडीचं?
हे अंतर 8 बाय 10 आहे.
8 बाय 10.
रोपामधलं 8 आहे आणि वाप्यामधलं 10 आहे.
बर बर बर. आता लागवड करत असताना शेतकरी मित्रांनी किती अंतर ठेवावं?
ज्यांना ट्रॅक्टरचं नियोजन करायचं आहे, ट्रॅक्टरने स्प्रे करायचा आहे, त्यांनी 12-10 करावे.
बर.
ज्यांना हाताने नियोजन करायचं आहे त्यांनी 8-10 केलं तरी चालतंय. पण एवढाच विषय आहे की तुम्हाला 8-10 जर करायचं असेल तर झाडं पूर्ण दाबावं लागतात, कारण आता हे दुसऱ्या वर्षातच आपण बघतोय की ह्यात जवळपास झाडं जवळपास आले ते.
बरोबर.
मग आता तिसऱ्या बाराला ते झाड जवळपास खेटलच.
हा हा
त्यामुळे आपल्याला ही छाटणी करताना म्हणजे असं आहे की बाबा पूर्ण म्हणजे जे काडी पिकलेली तिथंच काडी आपल्याला स्टॉप करावं लागेल.
हा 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 हा. म्हणजे झाडाची ठराविकच वाढ ठेवायला.
अशा प्रकारे नियोजन करावं लागेल, ठराविकच वाढ ठेवावं लागेल आपल्याला 8 बाय 10 ला.
अच्छा अच्छा. बर बर बर. आता तुम्ही ह्याच्यामध्ये झेंडू पण केला होता, आंतरपीक म्हणून केला होता का निमॅटोड कंट्रोलसाठी?
हो हो, केला होता. नेमॅटोड कंट्रोल साठी केला होता आपण तो.
हम्म.
झेंडूने बराच फरक पडतोय, पण जर बाकीच्या जर शेतकऱ्यांना जर करायचं असेल तर तुम्ही जे गावरान टाईप मध्ये जे झेंडू नेमॅटोड साठी तो करा.
बर. हा. हा.
हा जर झेंडू केला उत्पन्नाचा आपला चालू जे आहेत व्हरायट्या, तर ह्याने नेमॅटोड पाहिजे तेवढा कंट्रोलमध्ये येत नाहीये,
हम्म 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 हम्म. म्हणजे त्याचा विस्तार जास्त नाही मुळ्यांचा.
विस्तार जास्त नाहीये. त्याचं कारण ते उत्पन्नाचं पीक आहे हे आता जे झेंडू आहेत ते, कारण जमिनीतलंच खेचून घेतात ते टोटल.
हा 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 म्हणजे ते जमिनीतलंच खेचून घेणार. हा
आणि मग नेमॅटोडसाठी मग ते जास्त कार्य करत नाहीये.
हा हा हा
नेमॅटोडसाठी जर लावायचं असेल तर तुम्ही ते तुळजापुरे वगैरे त्या व्हरायटी आहेत बघा, त्या 5 पाकळीच्या, त्या व्हरायटी तुम्ही लावू शकता.
हा हा बर.
त्यातून तुम्हाला मी म्हणतो 70% तरी नेमॅटोड कंट्रोल मिळेल.
हा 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 म्हणजे की झेंडूची म्हणजे आपण काय म्हणतो व्हरायटी निवड पण खूप महत्वाची आहे याच्यामध्ये.
हो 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 हो.
बरोबर बरोबर. आता भविष्यातलं काय नियोजन आहे तुमचं?
आता सध्या नियोजन आहे की हा माल एवढे 8-10 दिवसात हार्वेस्ट करायचा टोटल, आणि लगेच बेड वगैरे फोडून घ्यायचे.
हा
हे जुनी मुळे आहे ते सगळे तोडून घ्यायचे, कट करून घ्यायची, शेणखत भरायचं टोटली, शेणखत भरून परत बेड बांधायचे.
बर. हा हा बर. म्हणजे की अतिशय चांगली क्वालिटी आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं. म्हणजे की खूप चांगल्या प्रकारे नियोजन केलेलं आहे. फक्त आता दर जर चांगला असता तर खूप चांगले पैसे झाले असते तुमचे.
हा बरोबर आहे.
तर तरुण शेतकरी मित्रांना काय संदेश द्याल तुम्ही?
डाळिंब हे पीक चांगलं आहे. ज्या शेतकऱ्यांना जमीन आहे त्यांनी आवर्जून लावावे. फक्त एवढेच की बाबा कष्ट करण्याची तयारी ठेवावी, कारण हे तुम्ही डाळिंब लावून बांधाव राहून म्हणजे डाळिंब पीक येण्यासारखं नाहीये सध्या. तर आता क्लायमेट सारखं चेंज होत आहे, त्यामुळे त्याला का कंटिन्यू निरीक्षण करावं लागतंय, बारकाईने बघावं लागतंय. कारण याच्यामध्ये पिनबोरर आहे, खोडकीड असे बरेच रोग आहेत. जर तुम्ही यात लक्ष दिलं नाही तर डाळिंब पिकात सध्या ह्या वातावरणाला तर येऊ शकत नाहीये.
नाही खर्च.
त्यामुळे बारकाईने लक्ष देण्याची गरज आहे. ज्या शेतकऱ्याकडे म्हणजे बाबा क्षमता आहे किंवा आपण हे करू शकतो अशा शेतकऱ्यांनी लावावे डाळिंब, आवर्जून सांगतो.
हा हा
कारण बाकीच्या पिकामध्ये या पिकामध्ये बराचसा फरक राहतोय. म्हणजे असा फरक राहतोय की बाबा तुम्ही समजा दुसरं कोणतं जर पीक केलं तर जे आपल्याला अपेक्षित उत्पन्न असतं तेवढं उत्पन्न निघत नाही, आणि या पिकातून आपण जेवढं अपेक्षित करतो त्याच्या मी म्हणतो निम्म्यांतर आपल्याला उत्पन्न निघतंय सध्याच्या परिस्थितीला.
हम्म हम्म हम्म
कारण कष्ट केलं तर आता तुम्ही हे बघू शकता, सध्या आपण सगळा प्लॉट दाखवलेला आहे टोटली.
बरोबर.
तर म्हणजे एवढं उत्पन्न अर्ध्या एकरातून असं कोणतंही पीक देऊ शकत नाहीये सध्याच्या घडीला तरी आता. म्हणजे मिनिमम आपण जर खर्च वजा जर धरलं तरी आपल्याला 3 लाख रुपये आता म्हणजे राहू शकतात, म्हणजे दर कमी आहेत तरी.
म्हणजे दर कमी आहे तर.
म्हणजे ॲव्हरेजली आपल्याला 80 ते 90 रुपये ॲव्हरेज पडतंय सध्या आपल्याला मार्केटला नेलं तरी. तर मी अशा क्वालिटीचा माल आणला तर आपल्याला एवढे पैसे राहू शकतात. त्यामुळे 100% आवर्जून शेतकऱ्यांनी लावावे डाळिंब पीक. फक्त डाळिंब लावताना रोपाची क्वालिटी हे बघावे, रोप जात निवडताना व्यवस्थित निवडावी, म्हणजे सगळा विचार करून जात निवडा. आधी तुम्ही प्लॉट फिरा, ज्या शेतकऱ्यांकडे डाळिंब आहे त्यांच्या आधी अनुभव आहे का, आणि मग डाळिंब लावा तुम्ही.
नक्कीच. तर सोमनाथराव, तुम्ही जी काय डाळिंबामध्ये या पिकामध्ये तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारे मेहनत घेतली आणि चांगल्या प्रकारे चीज झालेलं आहे. म्हणजे दराचं आपल्या हातात नसलं तर पीक आणणं आपल्या हातात आहे, हे तुम्ही सिद्ध केलेलं आहे.
हो, बरोबर.
चांगल्या प्रकारची क्वालिटी तुम्ही या डाळिंबाच्या पिकामध्ये आणून दाखवलेली आहे. तर तुमचं खरंच कौतुक करावं तेवढं थोडं आहे. दुसऱ्या